काही नाही, मला खूप अभिमान आहे की आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक आपल्या या संघटन पर्वाच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिले आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाची आता जी भव्य अशी पूर्ण महाराष्ट्रात नोंदणीची सदस्य नोंदणीचं अभियान चालू आहे त्याला अजून बळ आलं आणि मला पूर्ण विश्वास आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टी हा विश्वातला सगळ्यात मोठा पक्ष राहीलच आणि त्याच्यातसुद्धा अजून मोठी वाढ होईल या उद्देशाने अनुषंगाने जे हे अभियान चालवलं आहे त्याला अजून गती मिळण्याचा आज कार्यक्रम इथं पार पडला.
काय नेमकं स्वरूप आहे अभियानाचं आणि किती लोकांपर्यंत पोहोचण्याचं तुमचं उद्दिष्ट आहे?
आमचं जवळजवळ मतदारसंघातल्या 56,000 लोकांपर्यंत आम्हाला सदस्य नोंदणी करायची आहे. त्याच्यापैकी आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ 60% नोंदणी ही कंप्लीट केलेली आहे. अजून एक 40% नोंदणी राहिली आहे, ती पुढच्या 15 दिवसात ही आम्हाला आमचं जे लक्ष आहे ते गाठायचं आहे आणि त्या अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम खूप महत्त्वपूर्ण होता आणि त्याच्यामुळं अजून लोकांना आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी जे ज्यांचं मनोबल हे अजून चांगलं होईल, अजून बळकट होईल आणि हा जो टार्गेट आहे तो आम्ही नक्की पूर्ण करू.
लोकप्रतिनिधींना कशा प्रकारच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत? आता मुख्यमंत्री देखील येऊन गेले आहेत.
ज्या पक्षामुळे आपलं अस्तित्व आहे, आपली ओळख आहे आणि ज्या पक्षाच्या माध्यमातून आपण राष्ट्रनिर्माणाचं कार्य करतोय त्या पक्षाचा विस्तार हा जास्तीत जास्त व्हावा ही त्याची संकल्पना आहे. एवढी संकल्पना जरी आपण नीट समजून घेतली तर आपण आपोआप आपल्या विस्ताराच्या मागे कार्यरत होतो. त्यामुळं अशा पद्धतीनेच सगळे लोक स्वयंप्रेरित होऊन कार्य करतायत.
तुमचा कसा एकूणच यामध्ये सहभाग असणार आहे किंवा लक्ष असणार आहे?
नाही, बिलकुल मी स्वतःसुद्धा त्याच्यामध्ये खूप गांभीर्याने प्रवास करतोय आणि जास्तीत जास्त नोंदणी होईल असा प्रयत्न करतोय आणि पक्षाचा विस्तार हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ही माझी मूलभूत जबाबदारी आहे हे समजून आम्ही सगळेजण या मतदारसंघात काम करतो.
कार्यकर्त्यांना काय सूचना करण्यात येणार आहे किंवा केल्या आहेत?
जास्तीत जास्त जो काही आपल्याला आदेश येतो, जे काय आपल्याला आपलं जे लक्ष अचीव करायला सांगितले ते लवकरात लवकर आपण अचीव करू. हीच शिवाजीनगर मतदारसंघाने वारंवार मागच्या 5 वर्षात केले आणि पुढच्यासुद्धा काळात करत राहील असाच मला पूर्ण विश्वास आहे.
एकूणच सगळं वातावरण पाहता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या आहेत त्या कधी होतील काय तुम्हाला?
काहीच कल्पना नाही. आता सुप्रीम कोर्टचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत याच्यावरती काही भाष्य करता येणार नाही, पण लवकरच त्या निवडणुका होतील यासाठी आम्ही आशावादी आहोत आणि ते नक्की 2025मध्ये होतील असा मला विश्वास आहे.
त्या अनुषंगाने खरं तर ही सदस्य नोंदणी जी आहे ती फार महत्त्वाची ठरणार आहे, त्याबद्दल काय?
बिलकुल बिलकुल. आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक निवडणुकीला त्याच गांभीर्याने घेत असते. सतत निवडणुकाला आम्ही तयारी ही खूप दीर्घकाळ करत असतो आणि त्यामुळं येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सुद्धा आम्ही पूर्णपणे सज्ज राहू असा मला पूर्ण विश्वास आहे.